सकाळी जशी सियाला जाग आली, तिने स्वतःला अग्नेयच्या बेडवर पाहिलं. तशी आधी तर ती बावरली, पण जसं तिच्या लक्षात आलं तिची सर्वात पहिली नजर बाजूला गेली. पण तिचा राक्षस तर तिथे होताच कुठे. त्याला न बघून आत्ता मात्र ती गडबडून पटकन उठून बसली. पण जशी तिच्या डोळ्यांसमोरून ती कालची रात्र तरळून गेली, तिने लाजून चेहऱ्यावर हातच ठेवला. त्याच्या त्या उबदार ओठांचा तिच्या गळ्याला झालेला स्पर्श आठवून आत्ताही तिच्या अंगावर गोड शहारा आला आणि अडवूनही तिचं हसू आणखी गडद झालं. पहिल्यांदा अनोळखी भावनांनी झणकारून उठलेलं तिचं शरीर अजूनही त्याच स्पर्शात अधिकाधिक ओढ घेत होतं. तो स्पर्श तिला काल भलेही सहन झाला नव्हता, पण तरी तो स्पर्श जास्तीत जास्त खोलवर हवे होता तिला. तिच्या चेहऱ्यावरचे ते लाजरे गुलाब आता इतक्यात काय उतरणार नव्हते, कारण त्याचा तो पहिला वहिला हक्काचा स्पर्श तिच्या हळव्या मनाच्या कोपऱ्यात खोलवर रुजूनचे बसलेला. तिची ती घाबरलेली अवस्था समजून त्याने किती सहजरित्या स्वतःच्या इमोशन्सला आवरत तिच्या भावनांचा आदर केलेला. ते आठवताच आत्ता सियाचे डोळे हलके पाणावले. एका पुरुषासाठी स्वतःला आवरणं किती अवघड असतं ह्याची तिला पूर्ण कल्पना होती. कधी अनुभवलं नसलं तरी कामुक वयात आल्यावर तिला सगळ्या गोष्टी बरोबर समजायला लागलेल्या. पण ते अनुभवताना मन किती बेभान होतं हे काल अनुभवलेलं तिने. आत्तापर्यंत जिथे तिथे पुरुषांना स्त्रियांवर फक्त माजोरेपणा करताना पाहिलेलं तिने. मग तो तिचा मामा असो की तो सुदेश, तोही तिच्यासोबत तसंच तर चुकीचं करत असायचा. तिच्या मर्जीविरुद्ध त्याचा तिच्या शरीराला इथे तिथे होणारा स्पर्श तिला अगदी नकोसं करून सोडायचा. घाण वाटायची तिला त्या स्पर्शाची, पण अग्नेयच्या प्रेमाने तिला स्पर्शाची नवीनच भाषा उमजवलेली. खरंच आपल्या भावनांचा इतका आदर करणारा आणि आपल्या मनाचा आपल्या आधीही इतका विचार करणारा असा जोडीदार आपल्याला भेटला याचा हेवा करावा की स्वतःच्याच नशिबाचं कौतुक करावं, या विचारानेच सिया अजूनच भावूक झाली. लहानपणापासून त्या लेकराने इतकं काय सहन केलेलं की आता नशिबात आलेलं हे सुख तिला सावरता सावरत नव्हतं. लोकांच्या वाईट नजरा आणि सुदेशचे घाणेरडे स्पर्श आठवून तिला स्वतःचीच चिक्की किळस वाटायची. त्याहूनही जास्त आता अग्नेयच्या प्रेमाने तिचं अंतरंग पवित्र झालं होतं.
बस आता अजून त्याला पाहण्यापासून तिला राहावलंच जाणार नव्हतं. तिची नजर भिरभिरत त्या पूर्ण रूममध्ये अग्नेयाला प्रकर्षाने शोधू लागली. पण त्या एवढ्या मोठ्या रूमला बघून आता तिचे डोळे आणखीनच मोठे झाले. ती दोन्ही वेळी रात्रीची इथे आल्याने या रूमला पाहण्याचा तिला कधीच योगच आला नाही. पण आता मात्र तिची पूर्ण गल्ली नांदेल इतक्या मोठ्या त्या रूमला बघून सियाचं तोंड तर जमिनीलाच टेकलं. हा एकटाच राक्षस एवढ्या मोठ्या रूममध्ये राहतो म्हणजे हे तर दिवसभर तर ऑफिसमध्येच असतात ना, मग रात्रीच्या झोपेसाठी इतक्या मोठ्या रूमची काय गरज ह्यांना? सिया आणि तिचे अतरंगी विचार. या माणसाचं खरंच काही नाही होऊ शकत. उगाच एका माणसासाठी हा गोताळा गोळा केलाय का या माणसाने? त्यापेक्षा ही रूम भाड्याने दिली तर त्याचं किती ते रेंट भेटेल ह्यांना. स्वतःला बिझनेसमॅन म्हणवतात आणि इतकी साधी गोष्ट यांना कळू नये. ह्यांचा तर सगळा अभ्यास फुकट गेलेला दिसतोय. सियाने मनातच अग्नेयच्या डिग्रीपासून ते त्याच्या स्टेटस पर्यंत सगळ्या गोष्टीचा पार उद्धारच केला. म्हणजे लाईक अ सिरियसली दिवसाला करोडो अब्जोंची उलाढाल करणारा तो आता या रूमच्या भाड्यावर जगणार होता का? पण तिने तिचे वाहत जाणारे विचार लगेच सावरले. सध्या तिच्या मनाला अग्नेयला बघायची ओढ लागल्याने तिचं मन सैरभैर होऊन त्या रूमचे सर्व डोअर ओपन करून त्याला शोधू लागलं. पण त्याची study room, bar room, closet, bathroom, balcony, swimming area तो तिला कुठेच दिसला नाही. आता मात्र तिचा जीव अगदी रडवेला झाला. पहाटेचे आत्ताशी सहा वाजल्याने तो आपल्याला न सांगता ऑफिसला निघून गेला का या विचारानेच तिला अजूनच रडू आलं. हे हे खरंच ऑफिसला गेले का? मग निदान मला सांगून तरी जायचं ना. प्रत्येक टाइमला असं सुटलेल्या बैलासारखं जाणं गरजेचं असतं का ह्यांना? सिया रडतच मुसमुसत उपड्या हाताने तिच्या गालावरचा ओघळ पुसते. पण त्यातही अग्नेयचा नवीन नावाने उद्धार केला बरं तिने. जाना, don't cry, I am here बाबा. राईट साईडला जी ग्लास वॉल आहे ती ढकलून आत ये. आत्ता ती भोकाड पसरण्याच्या तयारीतच होती की तोच तिच्या कानावर त्याचा मॅग्नेटिक आवाज पडला.
तशी ती जागेवरच थबकली. तो आवाज पूर्ण रूमभर घुमल्यासारखा वाटला तिला. म्हणून तो आवाज नेमका कुठून आला हे मात्र तिला लगेच कळालं नाही. पण जसं त्याने सांगितलं तसं त्या वॉलला ढकलून ती आत गेली आणि हाय, समोरच्या त्या जिममध्ये तिचा राक्षस जिम करताना दिसला तिला. तो आता शर्टलेस असल्याने ती आज पहिल्यांदा त्याची ती मस्क्युलर बॉडी पाहत होती. ते बघून तर तिचं तोंड आश्चर्याने हलकं उघडलं. समोरच्या मिररमध्ये तो डोअरपाशी उभ्या तिलाच पाहत वेट गेनिंग करत होता. तर ती त्याची ती ब्रॉड पाठ आणि आरशातून दिसणारे त्याचे सिक्स पॅक ॲब बघून अवाक झालेली. त्याच्यावरून पिळदार असणाऱ्या बॅकला आणि खाली व्ही शेपमध्ये कसलेल्या कमरेला बघून तिच्या घशाला कोरडच पडली. त्यात ते वेट उचलताना त्याचे टम्म फुगलेले मसल्स आणि ताटरलेल्या नसा बघून तिने आवंडाच गिळला. त्याच्या पाठीवरून ओघळणारे ते घर्मबिंदू बघून तिला क्षणभरासाठी तिचा श्वास जड पडल्यासारखा भासला आणि तिची ती फुललेली स्पंदने त्याला कळायच्या आधीच तिने पटकन त्याच्याकडे पाठ फिरवली आणि स्वतःच्या हृदयावर हात ठेवून ती स्वतःला शांत करायचा वायफळ प्रयत्न करू लागली. त्याला पाहूनच शरीरात तप्त लावासारखा भूकंप माजलेला तिच्या, जो तिच्याच आवाक्या बाहेरचा होता. पण आपल्या नशिबात इतकं अनमोल आणि राजबिंड रत्न पडलेलं बघून आता आनंदाने परत तिच्या डोळ्यातलं पाणी नव्याने जमा होऊ लागलं आणि त्या गोबऱ्या गालावर परत तेच गुलाब उमलले. भावनांचा किती अनोखा मेळ होता तो, जिथे ओठांवरचं हसू आणि डोळ्यातलं पाणी दोन्हीही तिचा आनंदच व्यक्त करत होते. जाना, आज काय सकाळी सकाळीच माझा जीव घ्यायचा विचार आहे का? असं असेल तर मी तुझ्यासाठी हसत हसत हा जीवही देऊ शकतो. ती विचारात हरवलीच होती की मगाचपासून तिची स्वतःला सावरण्यासाठी चाललेली धडपड बघून तो गालात हसतच तिच्या जवळ आला आणि मागून तिच्या पोटाभोवती त्याचा तो रागट हात गुंफत हळूच तिच्या कानात कुजबुजला. तसं तिच्या पाठीला झालेल्या त्याच्या उघड्या छातीच्या स्पर्शाने ती परत रोम रोम शहारली आणि तिने पटकन तिचं अंग आकसून घेतलं. तिच्या श्वासांना सावरायचा भलेही ती प्रयत्न करत होती, पण त्या श्वासांना बिघडलेलंच तर त्याला पाहायचं होतं ना.
पण तो काय बोलला हे क्लिक होताच मॅडमच्या कपाळावर आट्या पडल्या ना आणि ती तणतणतच मागे वळली. अहो, असं का बोलताय? आता मी मी काय केलं? त्याने त्याचा जीव घेण्याची भाषा बोलल्यावर मॅडमचं ते इवलूस नाक लाल नाही होणार का? ती चिडून त्याच्या डोळ्यात खोलवर नजर रोखते. हेच तर ते डोळे होते ज्यात तिला तिचं प्रतिबिंब अगदी पारदर्शक आणि पवित्र दिसायचं. त्याच्या नजरेतल्या प्रतिबिंबात अडकलेली ही निश्चल सिया तिलाही नेहमी मोहक वाटायची. तिचे ते चिडलेले गोड भाव पाहत तो गालात हसतच तिच्या कमरेभोवतीची पकड घट्ट करत तिला आणखी जवळ ओढतो. तसं तिचे दोन्ही हात आपोआप त्याच्या छातीवर विसावले गेले. तिने थोडं चिडतच त्याच्याकडे पाहिलं, कारण त्याच्या अशा करण्याने ती अजूनच त्याच्या मिठीत ओढली गेलेली. पण त्याची बदललेली ती खोडकर नजर बघून तिने लाजून नजर झुकवली, कारण आत्ता त्याच्या नजरेतली नशा आणि तिला मिळवण्याची ओढ तिला सहनच होणार नव्हती. जाना, आता जर तू अशीच ब्लश करत राहिलीस तर मी माझा जीव कसा बरं हँडल करायचा? तिचे ते विस्कटलेले केस त्याने हळूच मागे करत तिची हनुवटी वर करत तिच्या त्या गुलाबी रूपाकडे पाहिलं. ती नुकतीच उठून आल्याने तिच्या चेहऱ्यावरचं ते अद्वितीय सौंदर्य त्याला तिच्या नव्याने प्रेमात पाडत होतं. झोप पूर्ण न होऊनही गुलाबाच्या पाकळीसारखी किती टवटवीत दिसत होती ती. एखाद्याने इतकंही सुंदर का असावं की समोरचा पुरता घायाळ होऊन जाईल, हाच प्रश्न पडला त्याला. पण कालचा दिवस बघता त्याला तिच्यासोबत घाई करून चालणार नव्हती आणि त्याला घाई करायचीही नव्हती, कारण ही अशी पहिली मुलगी होती जिने त्याच्या बेडवर नाही तर मनात जागा निर्माण केलेली. या खडूस राक्षसाला तिच्यावर वेड्यासारखं प्रेम करायला भाग पाडलेलं, मग अजून तिच्याकडून काहीच नको होतं त्याला. अहो, तुम्ही ना असं माझ्याशी बोलू नका बरं, आणि माझ्याकडे बघूही नका. त्याची तिच्यावरची ती मोहक नजर सहन न होऊन सियाने त्याच्या डोळ्यावर हातच ठेवला. तो तर फक्त नजरेनेच तिला अगदी नकोसं करून सोडायचा. तिच्या या कृतीवर त्याच्या ओठांवर हलकी स्माईल आली. या राक्षसाचा खडूस अवतारच हँडल करायची तिला इतकी काय सवय झालेली की त्याचा हा रोमॅन्टिक अंदाज त्या लेकराला काय पचणार होता ना.
का बरं? मला तर माझ्या जानाकडे पाहायला या जगातली कोणतीच गोष्ट अडवू शकत नाही, अगदी तूही नाही. Because you are mine, only mine. Do you understand? अग्नेयने अगदी प्रेमाने तिचा तो हात त्याच्या डोळ्यांवरून काढून त्यावर अलगद ओठ टेकवले. तसं इथे सियाच्याही ओठांवर समाधानाचं हसू पसरलं. किती हक्काने तो हळुवारपणे का असेना पण तिच्या समोर एक्सप्रेस होत होता. जाना, अजूनही पेन होतंय का? त्याने तिच्या लाजणाऱ्या रूपावर उठून दिसणारी ती छोटीशी बँडेज बघून तिला काळजीने विचारलं. पण पण ती वेडी तर थक्क होऊन फक्त त्याच्याकडे पाहत होती. त्याच्या डोळ्यात दिसणारी ती काळजी बघून तिला गलबलूनच आलं. तरी तिने तिच्या अश्रूंना साधं डोळ्यातही उतरू दिलं नाही. फक्त तिच्यासाठी की तिच्या समोरच अलगदपणे उलगडून बाहेर येणारा हा अग्नेय तिला खूपच भावून गेला. तिच्यासमोर तो प्रेम, काळजी, त्याच्या या भावनांना त्याच्या कठोर चेहऱ्यामागे न लपवता तो बिनधास्त व्यक्त करत होता. ते बघून सियाला राहावलंच गेलं नाही आणि तिने पुढे होऊन त्याला घट्ट मिठी मारली. तसा तो क्षणभर तर स्तब्धच झाला, कारण तिने अचानक मारलेल्या मिठीने धडधडणारं त्याचं हृदय थोडं काळजीनेही भरून आलं. जाना, what happened? Are you okay? अचानक तिला काय झालं ते न कळून तो तिच्या दंडांना पकडून मागे करणार त्याआधीच ती अजूनच त्याला घट्ट बिलगली. मग त्यानेही तिला लांब न करता तिच्या भोवती हात गुंफले. जाना, what happened बाबा? त्याने तिच्या केसांवरून हात फिरवत आता प्रेमाने विचारलं. त्यावर तिने फक्त नकारार्थी मान हलवली. मग त्यानेही तिला तिचा वेळ देत जास्त काही विचारलं नाही. जाना, मला माहीत नव्हतं की मला असं विदाऊट शर्ट बघून तू इतकी एक्सायटेड होशील ते. तिच्या मनाला परत पूर्ववत करण्यासाठी त्याचे हात अजूनच तिच्या कमरेभोवती घट्ट झाले. पण तो विदाऊट शर्ट आहे याची जाणीव होताच आत्ता मात्र तिला ओशाळूनच आलं. पण तरी तरी ती त्याच्या मिठीतून बाजूला झाली नाही. आत्ता हा राक्षसच माझा आहे म्हटल्यावर ते शर्टलेस आहे की नाही त्याचा तरी काय फरक पडतो ना. सियाचं ते हळुवार पण तितकंच नाजूक उत्तर ऐकून इथे अग्नेयच्या ओठांवर हसू फुललं.
तिने त्याला माझं म्हटल्यावर त्याची छाती तर आनंदानेच भरून आली. जाना, माझे इतके पेशन्स चेक करून अजून किती वेळ लावणार आहेस मला? तो तिला मागे करत तिचा चेहरा त्याने प्रेमाने ओंजळीत घेतला. जितकी मी तुमच्यासाठी वेडी आहे त्यापेक्षाही जास्त तुम्हाला माझ्यासाठी वेड करायचं आहे मला. सिया तिच्या गालावरच्या त्याच्या हातावर हात ठेवत अगदी प्रेमाने बोलली. त्याच्या डोळ्यातल्या त्या कठोरपणावर विजय मिळवत आज तिचं प्रेम तिथे दिमाखात झळकत होतं. ती दोघंही त्या हळव्या क्षणात हरवलीच होती की अग्नेयच्या हातातल्या वॉचमधला अलार्म वाजला आणि दोघांचीही तंद्री तुटली. जाना, माझी दहा वाजता इम्पॉर्टंट मीटिंग आहे. तो तिला सांगून त्याचं टी शर्ट घ्यायला लगेच मागे गेला. अहो, मी मी पण आजपासून ऑफिसला येणार. सियाही लगेच त्याच्या मागे लागली. जाना, मी तुला काय सांगितलंय, माझ्यासाठी तुझी हेल्थ फर्स्ट प्रायोरिटी आहे. तो तिची तगमग समजून तिच्या गालावर टॅप करत त्याचा टी शर्ट चढवतो. अहो, आता मी बरी आहे, मला नाही घरी थांबायचं, मी आज ऑफिसला येणार. घ्या. तो शांततेत सांगत असला तरी हिला त्याच्या डोक्यावर नाचायचंच असतं ना, आणि मग तो चिडला की रडत बसायचं. तिच्या या आताताईपणावर त्याने त्याची तीक्ष्ण नजर तिच्यावर आणली. तसे सियाचे शब्दच विरले. आला वाटतं राक्षस मूळ रूपात. तरी म्हटलं सकाळी सकाळी इतकं जास्तीचं गोड कसं काय ह्यांच्या तोंडून पडतंय. पण त्या गोडाचा स्टॉक मात्र लिमिटेडच दिसतोय. रागाचा स्टॉक काय देवाने ह्यांच्याच वाट्याला जास्त दिलाय म्हणून तो आम्हाला भोगायला लागतोय का? त्याची ती नजर बघून सिया नाक मुरडत आणि पाय आपटत तिथून निघून गेली. तशी इथे अग्नेयच्या फेसवर हलकी स्माईल पसरली. तिचं रागवणंही किती ते गोड असायचं. आजी. नित्या पळतच आजी समोर गिरकी मारून तिला तिचा ड्रेस दाखवते. अगं बाई बाई, आज तर माझी नात एकदम फटाका दिसतीये. आजीचं कौतुकाची भाषा ऐकून सुवर्णाने कपाळाला हातच मारून घेतला. अहो आई, नातीसमोर कोणी अशी भाषा वापरतं का? असं कोणी आपल्या लेकीचं कौतुक करतं का? सुवर्णाच्या बोलण्यावर आजीने डोळे फिरवले. त्यांची अतीची सती सावित्री सून इथेच आहे याचं क्षणभर त्यांना भानच राहिलं नाही.
नित्या राणी, खूप सुंदर दिसतीये तू, पण इतकं छान तयार होऊन आमच्या प्रिन्सेसची स्वारी चाललीये कोणीकडे? सुवर्णाने तिचं मनापासून कौतुक केलं. मामी, मी माझ्या फ्रेंडसोबत बाहेर चाललीये, don't worry, on time घरी येईन. नित्या तिच्या मामीला असं प्रेमाने विचारताना बघून तिच्या गळ्यात पडली. तसं सुवर्णानेही तिच्या गालावर प्रेमाने थोपटलं. नित्या, माझी गुणाची मुलगी हे मेन्शन सोडून पुण्याला राहिलीच कशी म्हणते मी. हे मेन्शन हरवून गेलं तर काय ग करणार मग ती? आजीच्या बोलण्याचा रोग समजताच नित्यालाही हसू आलं. आजी, मम्मा कुठली राहतीये ते तर डॅडामुळे तिचा नाईलाज झालाय, पण त्यावरूनही कालपासून माझ्या गरीब डॅडावर किती ती फायरिंग झाली असेल काय माहीत. आजी, तुम्हाला माझ्या डॅडाची दया नव्हती आली का ग? नित्याही हसतच डायनिंगवर स्थानापन्न झाली. अगं बाई, तुझ्या डॅडाची दया केली असती तर आमची दया कोणी केली असती? म्हणून मग मनावर आनंदाचा दगड ठेवून आम्ही आमच्या महाचंड मुलीला तुझ्या डॅडाच्या गळ्यात बांधली. पण नशीब निदान जावई सोन्याहून पिवळा निघाला, म्हणून या पोरीचं टिकलं, नाहीतर परत आमच्या जीवाला घोर होताच. ही परत आली असती तर मी तर संन्यास घ्यायचं ठरवलंच होतं, पण देवाची कृपा म्हणायची अजून दोघं सोबत आहेत. आजीने हताश सुस्कारा सोडत तिच्या लेकीची दुःखद कहाणी संपुष्टात आणली आणि तोपर्यंत तिथे आरव आला. पण पाठीमागूनच नित्याने कालचा ड्रेस घातलेला बघून साहेबांचं कपाळ आकसलं ना. ह्या मुलीच्या डोक्यात एकदा सांगून कोणतीच गोष्ट घुसत नाही का? काल हिला शिस्तीत म्हटलेलं हा फ्रॉक नाही घालायचा, तरी माझं ऐकेल तर वजन वाढणार नाही का हिचं? का का माझं डोकं फिरवायचं काम करते ही? काय माहीत हिला काय मिळतं? माझं रक्त पिऊनच पोट भरत असेल हिचं. आरव स्टेअर्सपाशी उभा राहून जोरजोरात श्वास घेत त्याचा भडकलेला राग थोपवत होता. मग काय वाटतं तुम्हाला, सिया ऑफिसला जाईल का, की आता आरव अजून एक कोणते नवीन कांड करतो ज्याने अग्नेयाच्या नाके नऊ येणार आहेत? त्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लाईक द्या आणि खूप साऱ्या लोकांना ही स्टोरी शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.